परीक्षेची भीती वाटते? पेपर कसा येईल हे नक्कीच आपल्या हातात नाही, पण काही उपाय नक्कीच आहेत. पहिला महत्त्वाचा, परीक्षा म्हणजे जीवन नाही हे लक्षात ठेवा. दुसरं, परीक्षा म्हणजे तुमचा अभ्यास आणि मानसिकता या दोघांची कसोटी आहे. या दोन गोष्टी जर लक्षात राहिल्या तर परीक्षेची भीती अर्धी इथेच कमी होते. तिसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे टाइम टेबल केले असेल अभ्यासाचे ते काटेकोरपणे पाळा, म्हणजे वेळेवर तुमचा अभ्यास कव्हर होईल. चौथं महत्त्वाचं, अवघड विषयांना थोडा जास्त वेळ द्या, परंतु सोपे विषय जे तुम्हाला जास्त मार्क मिळवून देऊ शकता त्यांचा सराव आधी करा. पाचवं महत्त्वाचं म्हणजे रोज किंवा परीक्षेच्या आजूबाजूला थोडे दिवस आधी वेळ लावून पेपरचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळेस वेळ कमी पडणार नाही. आणि शेवटचा पण महत्त्वाचा, परीक्षेच्या काळातही तणाव कमी करण्यासाठी आपल्याला स्ट्रेस बस्टरची गरज असते. म्हणजे आपली हॉबी असेल किंवा घरच्यांशी गप्पा असतील, मित्रांशी गप्पा असतील आणि पुरेशी झोप असेल, हे नक्कीच थोडा वेळ का होईना आपण लक्ष देऊन केलं पाहिजे. धन्यवाद.